2 ऑगस्टला प्रेक्षकांच्या भेटीला येणार बाबू. बाबू नाय बाबू शेठ म्हणत अस्सल कोळी भाषेचा जलवा दाखवणारा स्टायलिश बाबू लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला आला असून ट्रेलर पाहून प्रेक्षकांची बाबूविषयीची उत्सुकता अधिकच वाढली आहे. यामध्ये बाबूच्या आयुष्यातील प्रेम, शत्रू आणि सूड भावना, जबरदस्त ॲक्शन दिसत आहे. त्याच्या आयुष्यात नेमकं काय होतं हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांनी हा चित्रपट पाहावा लागेल. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक मयूर शिंदे म्हणतात, मराठीत पहिल्यांदाच असा आगरी कोळी भाषेचा झणझणीतपणा अनुभवायला मिळणार आहे. 90च्या दशकातील ही कथा प्रेक्षकांना नॉस्टॅल्जिक करणारी आहे, तर तरुणाईला जुन्या काळातील प्रेमाचा अंदाज दाखवणारा हा चित्रपट आहे. यामध्ये प्रेम, मैत्री, दुरावा, शत्रुत्व, बदला, ॲक्शन अशा सगळ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे मनोरंजनाचे हे एक परिपूर्ण पॅकेज आहे. श्री समर्थ कृपा प्रोडक्शन प्रस्तुत बाबू या चित्रपटाची निर्मिती सुनीता बाबू भोईर यांनी केली आहे. तर या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शनाची धुरा मयूर मधुकर शिंदे यांनी सांभाळली आहे. अंकित मोहन, नेहा महाजन, रुचिरा जाधव, स्मिता तांबे, संजय खापरे, श्रीकांत यादव यांच्या या चित्रपटात प्रमुख भूमिका असून येत्या 2 ऑगस्टला बाबू प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
नावाने जी फिल्म येत आहे ती माझ्या लाईफवर आधारित आहे आणि खरोखर खूप सुंदर अशी फिल्म आहे. सुंदर गाणे, ॲक्शन असेल, रोमांस असेल, सर्व काही तुम्हाला या चित्रपटात बघायला मिळेल आणि सर्वांनी हा चित्रपट एन्जॉय करा. आणि नाशिककरांसाठी सुद्धा एक चांगली फिल्म बघण्याचा बऱ्याच वर्षानंतर, म्हणजे एक रोमॅन्टिक असेल किंवा ॲक्शन फिल्म असेल, त्याचा आनंद घेता येईल.
तुम्ही म्हटला की खरं नाही, म्हणजे आपण म्हणतो ना की
और जैसे कि स्मिता मैम है और संजय खापरे जी हैं, नेहा महाजन है, रुचिरा जाधव है और श्रीकांत दादा है, जिन्होंने फादर का रोल किया है। तो I guess इस पूरी टीम के साथ एक नया एफर्ट लिया है, एक नया इनिशिएट लिया है, कुछ अलग दिखाने का ट्राई किया है। एंड कुछ कुछ अच्छे पार्ट्स हैं फिल्म के, जैसे कि एक 90s का आपको एरा देखने के लिए मिलेगा और आप पूरी फैमिली के साथ ये फिल्म एंजॉय कर सकते हैं। मतलब ये इसमें हर इमोशन देखने के लिए मिलेगा आपको। और बाकी आपको ट्रेलर कैसा लगा?
नहीं, बहुत बढ़िया था, एक्शन मूवी था ये, मतलब समझ में आया।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.